नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
पालकची भजी तुम्ही याआधी खूप वेळा केली असतील, पण आज आपण सोडा न वापरता एकदम कुरकुरीत पालक कांदा भजी करणार आहोत. खायला अतिशय टेस्टी लागतात आणि ही बराच वेळ मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतात. खाण्यासाठी सुद्धा खूप चविष्ट लागतात. रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे. चला बनवूया पालक कांद्याची भजी. इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे. पालक आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याची देठं काढून आपल्याला पानं घ्यायची आहेत आणि पानं आपल्याला अशा पद्धतीने ही बारीक बारीक कापून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर इथे मी एक कांदा उभा स्लाईसमध्ये कापून घेतलेला आहे. एक चमचा यामध्ये मी बडीशेप घातलेली आहे. एक चमचा यामध्ये ओवा घालायचा आहे आणि त्यानंतर इथे मी हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. 1 ते 2 चमचे आपल्याला सफेद तीळ घालायचे आहेत. हिवाळ्याचे दिवस आहेत, तीळ खाल्ल्यामुळे कॅल्शियम आणि ऊर्जाही मिळते, त्यामुळे सफेद तीळ आपल्याला आवर्जून घालायचे आहेत. त्यानंतर 1 इंच आलं मी इथे किसून घातलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये तुम्ही लसूणसुद्धा ॲड करू शकता किंवा आलं लसणाची पेस्ट घातलीत ना तरीही चालेल. आणि त्यामध्ये इथे मी हिंग घातलेलं आहे. हिंग आपल्याला यामध्ये आवर्जून घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लाल तिखट मसाला 1 चमचा घातलेला आहे. सगळं साहित्य आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. बेसन पीठ इथे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. जर लागलंच तुम्हाला तर याच्यामध्ये आणखीन 1-2 चमचे बेसन तुम्ही इथे ॲड करू शकता, पण पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. पाणी आपल्याला जर लागलं तर अगदी 1 ते 2 चमचे पाणी ॲड करायचं आहे. आता असंच मिक्स करून आपल्याला ही भजी अशा पद्धतीने ही घालायची आहेत. अशा पद्धतीने केलेले भजी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतात. तर तेल सुरुवातीला छान गरम करून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला भजी घालून हे तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती सुरुवातीला घालायचे आहेत, नंतर आपल्याला थोडंसं मीडियम गॅसवरती हे छान क्रिस्पी होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. भजी छान एकदम क्रिस्पी झालेली आहे बघा. आता 2 मिनटं याला छान अजून तळून घेणार आहोत आपण. आणि तुम्ही बघू शकता बघा, मस्त एकदम कुरकुरीत क्रिस्पी भजी आपली तळून झालेली आहेत. आता आपण याला काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे भजीसुद्धा इथे करून घेणार आहोत. छान क्रिस्पी आणि कुरकुरीत भजी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहेत. तुम्ही हे भजी चटणीबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता, अगदी मस्त लागतात. आणि बघा तुम्ही आतपर्यंतसुद्धा किती छान शेकलेत बघा, छान तळून आलेले आहेत आणि हे आतपर्यंतसुद्धा किती मस्त एकदम क्रिस्पी झालेले आहेत, छान पोकळ झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, एकदम भारी होतात.
कुरकुरीत पालक कांदा भजी खाण्यासाठी ते तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.